नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री मधुकर भाऊ हटकर, गाव कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांचा जवळपास 500 झाडांचा डाळिंब प्लॉट भेट प्रसंगी 14 बाय 9च्या हिशोबाने श्री मधुकर भाऊंनी आजच्या 18 ते 19 महिन्यापूर्वी डाळिंब या पिकाची लागवड केल्यानंतर आपण चालू वर्षी 25 डिसेंबर 2025च्या हिशोबाने पानगळ ही घेतल्यानंतर आपल्याला जर आजचे प्लॉटचे दिवसांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 50 दिवस पूर्ण झालेला हा प्लॉट आहे. आणि 50-55, 50-51 दिवसाच्या स्टेजमध्ये जर चालू वर्षी आपण आंब्या बहारामध्ये जर वातावरण समजून घेतलं तर सुरुवातीच्या काळात थंडीचा प्रभाव व त्यासोबतच ढगाळ वातावरण व त्यासोबतच अल्प सूर्यप्रकाश असल्यामुळे आपल्याकडे बागांना 40, 45, 50, 55 दिवस हे फूल निघण्यासाठी लागते. आणि आज जर आपण मधुकर भाऊ यांची जर परिस्थिती बघितली तर आपल्याला मादीचं प्रमाण हे 50 ते 60% आणि नराचं प्रमाण हे 30 ते 40% जाणवून येते. तर मी मधुकर भाऊंना विचारेल की आपण कोणकोणते प्रोडक्ट वापरले श्री बायोचे?
सर, श्रीवायूचे इंडोरूट्स, MSK आणि आपलं हार्टीफ्लोरा, अजून आपलं भरपूर असे श्री प्लॅटिनो रिझल्ट खूप छान आहे.
चला असो, आपल्याला रिझल्ट आणि झाडामध्ये तुम्हाला अशी प्रतिकारशक्ती जाणवते का?
हो, खूपच एकदम व्यवस्थित, कारण एवढ्या वातावरणामध्ये, एवढ्या थंडीच्या ह्याच्यामध्ये पण फुलं चांगले सेटिंग झाले आपले.
पानाची कॅनोपी, ग्रीनरी
एकदम मस्त वाटतं एकदम.
आणि फुलांची संख्या कशी आहे?
फुलाची संख्या तर खूप चांगली आहे आणि अजून पुढे गेल्यावर तर अजून वाढतच जाते. जे नवीन आता जास्त वाढत आहे अजून फुलं.
पाठीमागून बॅकअप कसं काय?
बॅकअप एकदम जबरदस्त बॅकअप आहे.
जर आपण झाडांची जर या परिस्थितीमध्ये जर बघून घेतलं तर प्लॉट हा सेटिंगमध्ये चालला गेलेला आहे. आपल्याला या ठिकाणी दोन्ही प्रकारचे फुलांची संख्या ही दिसेल. नरांची संख्या ही आपल्याला 30 ते 40% आणि मादीचं फूल आपल्याला हे 50 ते 60% जाणवेल. या पद्धतीमध्ये आपल्याला फुलांची संख्या ही दिसू राहिली. डाळिंब उत्पादकांना मी सूचित करेल की आपण चालू वर्षी फूल निघण्यासाठी विविध उपाययोजना या करतात, ते चांगले चांगले औषधे हे मारतात ते, पण जर आपलं हे फूल जर निघालं नाही तर त्या ठिकाणी आपल्याला परत पानगळ घेण्याची अवस्था निर्माण होते म्हणा, किंवा ज्या ठिकाणी झाडामध्ये स्टोरेज कमी आहे त्या ठिकाणी फुलांची संख्या ही 70 दिवसात, 75 दिवसात, 80 दिवसात ही 100% निघेल. आता 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याकडे आमोशा ही येते. महाशिवरात्रीच्या हिशोबाने आपण सूत्रकृमीच्या हिशोबाने थोडं काम करावं. त्यावेळेस आपण ट्रॅकिंग आणि फ्लोझो या दोन उत्पादनांचे ॲप्लिकेशन हे ड्रिपच्या माध्यमातून देणार आहे. ज्यावेळेस आपले हे फुलं उमललेले आहेत त्यावेळेस आपल्याला झाडामध्ये पांढऱ्या मुळींची आवश्यकता ही मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्यावेळेस आपण रायझोजेन, सोल्यूप किंवा मायकोसिग्नल यासारख्या उत्पादनांचा वापर हा करणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पांढऱ्या मुळीमधून अपटेक हा झाडामध्ये घडवून आणणं गरजेचं आहे. ड्रिपच्या माध्यमातून मागील डोस आपण क्रिया पावडर आणि नोवोफोस या दोन ॲप्लिकेशन या उत्पादनांचा केलेला होता. आणि फुल निघण्यासाठी सी प्लॅटिनोचा वापर आपण 2 वेळेस केलेला आहे. सी प्लॅटिनो मॅजिक मिक्स फक्त मागील काळामध्ये थोडासा झाडामध्ये स्ट्रेस होता, त्या दरम्यान आपण विविसाईड, सी प्लॅटिनो मॅजिक मिक्स अशा या उत्पादनांची फवारणी घेतलेली आहे. तर मी डाळिंब उत्पादकांना सूचित करेल की जर आपण या ठिकाणी जर या बागेची जर परिस्थिती बघितली तर आपल्याला या पद्धतीमध्ये सेटिंगची अवस्था ही जाणवते.